आयत्या आयत्या बाळ बिळावर नागोबा करणारी मंडळी भरपूर इथली आहे.
साहेब, एक मिनिट, मी इथं कोणाला भडकवायला आलो नाही हा.
ऐ- ऐका, तुम्ही तुम्ही मध्ये बोलू नका. तुम्ही तुम्ही मध्ये बोलू नका.
साहेब, तुमचा सन्मान आहे.
नाही नाही तुम्ही बोलायचं नाही, तुम्ही बोलायचं नाही, मी बोलतोय.
तुमचा सन्- तुमचा सन्मान आहे, पण तुम्ही तुम्ही जर असं सांगत असाल की कोणी करत नाही, हे चुकतंय.
मी कार्य मी कार्यक्रम केला.
तुम्ही घरी जरी बसले तरी यो- शासनाची योजना लोकांपर्यंत पोहोचणार आहे.
शासनाची योजना भेटत नाही, इतके वर्ष का भेटले नाही?
असं असं नसतं साहेब, योजना आता चालू झाली आहे.
दुसऱ्या जिल्ह्यात भेटत नाही. तुम्ही बोलू नका मध्ये. मी बोलताना बोलायचं नाही.
पण साहेब, तुमचं तुमचं मान आहे, पण तुम्ही काही तुम्ही काही बोलणार तर आम्ही ऐकून नाही घेणार.
अरे मान बिन सन्मान आहे, तुझा काही सन्मान नाही इथे. मी मी इथला आमदार आहे, तुम्ही मध्ये बोलायचं नाही.
साहेब, मी बोलतोय, तुम्ही ज्येष्ठ आहे, तुमचं मान सन्मान आहे, पण तुम्ही असं आम्हाला काही बी बोलणार
मी माझ्या कार्य मा- माझ्या का- मी कार्यक्रमाला अरे काय बी बोलणार म्हणजे काय करता तुम्ही?
तर मी ऐकून घेणार नाही साहेब.
तुम्ही दुनियाभरच्या लोकांचे योजना बंद करण्याचं काम करतात आणि लोकांना अरे उभी आहे, आम्ही बोलून कार्यक्रम घेता होता.
साहेब, काय म्हणतो, दोन दोन वाजेपासून लोक उभी आहेत तिथं. आमच्या मान आमच्या माणसाचा फोन आला म्हणून इथपर्यंत आलो की चालू का होत नाहीये.
अरे चालू होईल ते.
तरी एक तासापासून थांबलोय की साहेबांचं मान आहे, साहेबांसाठी थांबू का?
तुम्ही इतके वर्ष ढोपा काढल्या. अरे लोकांच्या विहिरी बंद पडल्या, घरकुलं बंद पडल्या, योजना बंद पाडायचं काम तुम्ही तुझ्या बापाने आले तुम्ही.
असं नाही होत साहेब, असं नाही होत. जाऊ दे, जाऊ दे.
जाऊ दे नाही. याने कधी काय दिलं? याने शेतकऱ्यांच्या विहिरी बंद पाडल्या, लोकांची घरं बंद पाडली. त्यांना काय बोलायचं?